मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो आतापर्यंतचा 14वा ऑगस्टचा हप्ता आहे तो अजूनही कुणालाही मिळालेला नाही. त्यामुळे कोणी जर सांगत असेल हप्त्याचं वितरण सुरू झालं वगैरे, तुर्तास त्या बाबीकडे दुर्लक्ष करायचं आहे. पण एक गोष्ट इथे सर्वात महत्त्वाची म्हणजे या हप्त्यासंदर्भात फक्त राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे एवढेच म्हणाले की लवकरच वितरण सुरू होईल, पण लवकरच या शब्दाला कोणत्याही प्रकारची तारखेचं काही बंधन नाही. त्यामुळे लवकर म्हणजे नेमकं कधी यावर कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण नाही आणि त्यामुळेच या हप्त्याला लवकर हा हप्ता देण्यात यावा, म्हणजे जेणेकरून जो 14वा हप्ता आहे तो अजून अजून पुढे जात नाही. आठवड्याभराचा कालावधी पूर्ण झालेला आहे सप्टेंबरचा आणि नेहमीप्रमाणे आपण पाहिलं आहे की पटकन वितरण होतं, एवढं वितरण दीर्घ म्हणजे दिरंगाई वितरणामध्ये आपल्याला आढळत नाही, पण यावेळेस मात्र प्रचंड होत आहे. त्यामुळे लवकर हा हप्ता देण्यात यावा. यासोबत एक कॉमन काही प्रश्न विचारत आहेत, सर योजना बंद होणार आहे का, अशा पद्धतीने योजना हळूहळू गुंडाळली जाणार आहे का? तर योजना अजिबात बंद होणार नाही आणि नाही गुंडाळली जाणार, पण जे लाडक्या बहिणीच्या बाजूने सरकारांपर्यंत लाडक्या बहिणीचा आवाज जो गेला पाहिजे, त्यांना आता सध्या गरज आहे म्हणजे लाडक्या बहिणींना या 14व्या ऑगस्टच्या हप्त्याची ती सरकारापर्यंत बाब गेली पाहिजे, त्यासाठी जे आहे आपण प्रयत्न करीत आहोत. पण त्याचा अर्थ असा नाही की लाडकी बहीण योजना बंद होणार वगैरे वगैरे. आणि बघा, सरकार चांगलं काम करीत आहे त्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत नाही. या योजनेच्या माध्यमातून प्रचंड लाडक्या बहिणींना फायदा होत आहे यामध्ये शंका नाही, पण वेळेवर मिळावा आणि जो लाभ पेंडिंग आहे तो पण मिळावा. फक्त आपण जर का चांगलं चांगलंच म्हणत राहिलो तर मग जे आहे बघा आपल्याला आपल्या हक्काचे काही गोष्टी पण मिळणार नाहीत, ती आपण गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, हे समजून घ्या. पण याचा अर्थ असा कोणी नाही की निगेटिव्ह व्हायला पाहिजे योजनेबद्दल, अजिबात नाही, काहीही तसं काही चिंता करायची गरज नाही. पण मात्र याचा अर्थ असा पण नाही की आपण निवांत बसलो म्हणजे मग सरकार एक एक दोन दोन महिने पुढे पुढे नेईन आणि बस मग तुम्ही समजून जा, तर तसं नाही झालं पाहिजे. बघा या हप्त्याचं वितरण म्हणजे तुम्हाला या चित्रावरून दिसत आहे अशा प्रकारे चालू आहे. बघा या चित्र कशाचं आहे तुम्हाला माहीत असेल बघा की अशा पद्धतीने जे आहे या हप्त्याचं वितरण चालू आहे. कोणत्या ऑगस्टच्या हप्त्याचं आठवडाभर कालखंड उलटून गेला आहे या हप्त्याच्या नंतर, म्हणजे सप्टेंबरच्या या महिन्याचा. खरं तर दोन्ही हप्ते एकत्रित द्यायला पाहिजे. 8 तारीख आहे बघा आज, जवळपास 8 तारीख आहे आज, जवळपास म्हणल्यापेक्षा 8 तारीख आहे आज. आणि पुढील जर आज आणि उद्यापेक्षा जर का GR पुढे पुढे जर गेला तर मग आपण जे आहे आदितीताई तटकरे यांना विनंती करणार की तुम्ही तारीख सांगा, मग कोणत्या तारखेला तुम्ही या महिन्याचं वितरण करणार ती तारीख सांगा आम्हाला. बघा जर आज उद्या जर GR आला तर पुढील आणखी पण 2-3 दिवस जे आहेत लगातार GR येईल आणि मग त्यानंतर जे आहे 11-12 तारखेच्या दरम्यान जे आहे वितरण होईल. पण वितरण ज्यावेळेस होईल, आपण जर म्हणलो नाही सर ज्यावेळेस वितरण होईल त्यावेळेस होऊ द्या, असं जर म्हणलं तर मग वितरणाचा हा महिना पण जाईल, तरीही वितरण होणार नाही. त्यामुळे आपल्याला जो आहे आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे, आपली मागणी सरकारपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि यासोबत बघा आपण पाहिले जानेवारीपासून, बघा जानेवारी ते फेब्रुवारीपासून मागचे पैसे मिळायला बंद झाले. पूर्वी काय असायचं की मागचे पण पैसे मिळायचे, ते मिळणं बंद झाले. तर त्याचमुळे ज्या महिलांचा जून, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता जे आहे काही कारणानिमित्त 26 लाख फॉर्ममध्ये अपात्र केला होता, आता त्या पात्र झाल्याच्या नंतर त्यांना जो आहे 3000 रुपये देण्यात यावं ही सरकारला आपली या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे आणि सरकारने नक्कीच त्याची दखल घ्यायला पाहिजे. सोबत सप्टेंबरचा आता बघा सप्टेंबरचा महिन्याचा पण आठवडाभर कालखंड उलटून गेलेला आहे. मला नाही वाटत की सप्टेंबरचा आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित देतील, परंतु जर दिला तर खूपच छान, कारण की दोन आता बघा 1.5 महिना कालावधी जवळपास व्हायला, त्यामुळे काय हरकत नाही. दोन्ही जर महिने दिले 3000 रुपये तर बरंच आहे. म्हणजे ज्यांना जून जुलैपासून जर पात्र ठरलं तर 6000 मिळतील आणि ज्या लाडक्या बहिणी सप्टेंबर आणि ऑगस्टचं जे आहे दोन्ही एकत्रित दिल्यामुळे त्यांना 3000 मिळतील. पण मात्र हे 3000 रुपये मिळतील का यावर प्रश्नचिन्हच आहे. त्यामुळे जास्त अपेक्षा करायचं नाही आपल्याला, पण आपल्या हक्काचे पैसे जे आहेत त्याला पुढे पुढे जाऊ द्यायचं नाही, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. एक खूप महत्त्वाची गोष्ट बघा, या आत्ताची जी पडताळणी चालू आहे, आपण काही गोष्टी ज्या कामाच्या आहेत त्या पण आपण घे जाऊ. बघा जी पडताळणी चालू आहे त्या पडताळणीमध्ये जी अंगणवाडी ताई ज्या पडताळणी करत आहेत, तर अशा वेळेस या पडताळणीमध्ये जर तुमचा एकेकाळी लाभ आला होता, व्यवस्थित ऐका, एकेकाळी लाभ आला होता पण तो अचानक जर लाभ बंद झाला असेल तर त्या प्रकारची पडताळणी पण आत्ता सध्या अंगणवाडी ताईकडनं सुरू आहे. त्यामुळे त्यांना नक्की त्याबद्दल बोला. असं नाही की 26 लाख फॉर्ममध्ये तुमचं नाव नाही आहे म्हणून तुमचं पडताळणीमध्ये काय नाही, नाव नसेल तर जिल्हा बालविकास जे काही कार्यालय असतं तिथं नाव निघतं, परंतु अशा वेळेस तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी किंवा अंगणवाडी ताईलाच विनंती करा, आमचं नाव लाभार्थी यादीमध्ये अपडेट करा. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य, जर तुमचा कोणत्याही कारणानिमित्त जर का एकेकाळी लाभ आला होता आणि अचानक बंद झाला असेल तर अशा वेळेस अंगणवाडी ताईला यावेळेस पडताळणीमध्ये नक्की सहभागी होऊन ज्यावेळी तुम्ही पात्र यादीमध्ये तुमचे नाव जर तुम्ही लाभार्थी असताना तर अपडेट करायचे सांगावे. त्यानंतर बघा काही काही ठिकाणी पडताळणीच होत नाही, तर त्यावेळेस मी पोल घेतला होता आपल्या चॅनलवर आणि आपल्या चॅनलवर त्या पोलमध्ये अत्यंत महत्त्वाची बाब तुम्हाला याच्यातनं कळत आहे आणि अशा बाबी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळतात. त्याच्यामध्ये मी विचारलं होतं की ज्यांच्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या त्या ठिकाणी जर तुमची पडताळणी अंगणवाडी ताईकडे द्वारे जर होत नसेल, म्हणजे बघा लक्षात ठेवा होणार तर आहेच, आज ना उद्या होणारच आहे, काही काही ठिकाणी झाली नसेल तर, पण अशा वेळेस काही काही लाभार्थ्यांनी तालुका स्तरावर म्हणजे पंचायत समितीला जाऊन जिथे CDPO असतात म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी डायरेक्ट त्यांनी संपर्क करून जे आहे तिथे त्यांनी स्वतः पडताळणी करून घेतलेली आहे. काही काहींना नकार देण्यात आला म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारीद्वारे, परंतु काही ठिकाणी पडताळणी झालेली आहे म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारीद्वारे काही काही लाभार्थ्यांनी सांगितले, 55% लाभार्थ्यांनी सांगितले त्या पोलमध्ये एकूण जे लाभार्थ्यांनी सहभाग घेतला होता तर त्यांनी सांगितलं की आमची बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याद्वारे जे आमचे नाव जे पात्र यादीमध्ये अपडेट करण्यात आले आहे. आता तुम्ही जर समजा तुमच्या ठिकाणी जर झालीच नसेल पडताळणी तर तुम्हीही बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क करा. आता येऊयात आपण मुख्य मुद्द्याकडे. बघा जिल्हा महिला बालविकास अधिकारी कार्यालय करील म्हणून त्यामध्ये शंका आहे बघा, परंतु तुम्हाला जे आहे काय करायचं आहे, तालुका स्तरावर जाऊन जे आहे पडताळणीला जे आहे सहभागी व्हायचं आहे. जर तुमच्या ठिकाणी अंगणवाडी ताई येत नसतील तर, पण माझ्या मते तिथे पण तुमच्या ठिकाणी जर नसेल तिथेही पडताळणी येणाऱ्या वेळेमध्ये पाहायला तुम्हाला मिळेल. कारण काही काही ठिकाणी नकार दिला जातोय, परंतु काही काही ठिकाणी अंगणवाडी ताई चांगलं काम करीत आहेत, ही बाब आपण विसरता कामा नये. असो, हा हप्ता लवकर द्यावा, अजूनही पुढे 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 दिवस याचा ढकलू नये किंवा आणखी हप्ता पुढे जाऊ नये. पण यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींना नाराज व्हायची गरज नाही. हप्ता वेळेवर भेटावा यासाठी आम्ही नक्कीच तुमच्या बाजूने बोलत आहोत, त्यामुळे काही चिंता करू नका. पण मात्र याचा नकारात्मक जो आहे अर्थ कोणीही घेऊ नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारला पण विनंती आहे, आणखी किती पुढे घालणार तुम्ही हप्ता, पडताळणीच्या नावाखाली आणखी किती पुढे हप्ता पुढे घालणार, तर लवकर हप्ता द्या आणि ज्या महिन्याचा हप्ता त्याच महिन्यात देण्याचा जे प्रयत्न करा, जेणेकरून ज्या लाडक्या बहिणींना त्या पैशाचा योग्य तो वापर करता येईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.